सर्वांना माझा प्रेमपूर्वक आदरपूर्वक नमस्कार. मी अमोल साहेबराव शिंदे घरणीकर, शारदा संस्कृत क्लासेस लातूर, आपल्यासमोर एक सुंदर असा पेपर सादर करतोय. जे संस्कृतप्रेमी आहेत आणि जे विद्यार्थी संस्कृत हा विषय शिकत आहेत सध्या आठवीच्या वर्गामध्ये, त्यांच्यासाठीचा हा भाग आहे. तर आपल्याला परीक्षेमध्ये चित्रपद हा मुद्दा असतो. ब्लॅक अँड व्हाईटमध्ये चित्र दिलेले असतात, तर आपणाला ते चित्र पाहायचं आहे आणि त्याला संस्कृतमध्ये नेमकं म्हणायचं आहे काय, ते आपल्याला काय करणं आवश्यक आहे, लिखाण करणं आवश्यक आहे. आता पहिला शब्द आहे उंट. उंटाला शब्द काय म्हटलं जातं? उष्ट्रह. वेलांटी उकार मात्रा वगैरे व्यवस्थित लिखाण करा. शब्द संपल्यावर पूर्णविराम द्या. दुसरा शब्द आहे चंपकम. पुढे पुनः पूर्णी. पुनः पूर्णी, पहिल्या पला पहिला उकार आणि पूर्णीच्या पला दुसरा उकार, न बाणाचं दुसरी वेलांटी. पुढं पनसम, मराठीत फणस म्हणतो आपण, पण संस्कृतमध्ये पनसम. योग्यम उत्तरम चिनुत. च डॅश ज डॅश य. मग च वर्ग पाहिजे माहिती आपल्याला. च छ ज झ य. काय म्हणायचं? च छ ज झ य. रिकाम्या जागी जे काही उत्तरं लिहायची असतात ते आपल्याला वाक्य ते पूर्ण लिहायचं असतं आणि अंडरलाईन करणं आवश्यक आहे. पुढं आले प डॅश ब, म्हणजे प वर्ग, प फ ब भ म. व्यंजन नेहमी हलंत असतात, ही गोष्ट लक्षात ठेवा. स्वर पूर्ण असतात. अक्षरेही अंकही वा संख्या लिखत. बेटांनो, एकाखाली एक आपल्याला चार लिहायचे असतात प्रश्न आणि त्याच्यानंतर पुढं योग्य उत्तर लिहायचे. संख्या आणि समय लिखाण करत असताना शुद्ध मराठी अंकांचा वापर करायचा आहे, इंग्रजी अंकांचा वापर करू नका. 9 9 अक्षरात लिहिलं, अक्षर संपलं, वाक्य संपलं की पूर्णविराम द्यायचा आहे. 9 9. 27 सप्तविंशतिः आणि उभी दंडी. नवदश नव दश म्हणजे एकावर 9. 19 इथं उभी दंडी द्यायचं नाही. अंक आणि अंकात लिहिलं की उभी दंडी नाही द्यायचं. षोडश 16. समयम लिखत. 4 वाजले चतुर्वादनम. 7 वाजून 15 मिनिट. समय माहिती पाहिजे आपणास. 15-15 मिनिटाच्या फरकानं, 10 मिनिटाच्या, 5 मिनिटाच्या फरकानं सुद्धा. सपाद सप्तवादनम. 6:30 सार्ध षडवादनम. 8:35, ॲक्च्युली तिथं 8:45 आहे असं आपण गृहीत धरूया, म्हणजे 9ला 15 कमी, पादोन नववादनम. आणि 8:35ला काय म्हणतात मग?
35ला काय म्हणायचं? पंचत्रिंशदधिक अष्टवादनम. ठीक आहे. वर्णविग्रहं कुरुत. श्रेष्ठम श्रे हलंत श हलंत र ए, ष्ठ हलंत श हलंत ठ अ आणि हलंत म, उभी दंडी शेवटी. उत्पीठिका उ अधिक हलंत त अधिक हलंत प अधिक दीर्घ ई हलंत ठ ऱ्हस्व ई हलंत क आ, उत्पीठिका, उभी दंडी. वर्णविग्रहाचाही मुद्दा महत्त्वाचा आहे आपल्यासाठी. आता नाम आणि सर्वनाम यांची विभागणी करायचे. तत्पूर्वी आपल्याला नाम कशाला म्हणतात माहिती पाहिजे. सजीव किंवा निर्जीव यांना दिले गेलेल्या नावाला नाम असे म्हणतात. नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. मग नाम आणि सर्वनाम या बाबतीत पाहूया. आता पवनदेवः हे नाव आहे म्हणून नाम, गोपालः नाम, सह सर्वनाम आहे त्याच्यामुळं ते सर्वनामाच्या कोष्टकात येतं. निर्मला नाम, तस्याः सर्वनाम, एषः सर्वनाम, अहम सर्वनाम, शिक्षिका नाम, माम सर्वनाम, वन नाम, तव सर्वनाम, रामः सीता आणि नदी कविही नाम आहेत हे सगळे. आता कोष्टकम पूरयत. पठती तीतः अंती, पठती पठतः पठंती, प्रथम पुरुष. थः आलेला आहे म्हणजे सी थः थ, कथयसी कथयथः कथयथ. मह आलेला आहे नृत्यामह, मी वह मह, नृत्यामी नृत्यावह नृत्यामह. तर धन्यवाद. माझी शिकविण्याची पद्धत आपणास आवडली असेल, हा व्हिडिओ आवडला असेल, आवर्जून जे कोणी संस्कृत शिकणारे आहेत त्यांच्याकडे हा व्हिडिओ आपण शेअर करावा. त्याचबरोबर स्टेटसला वगैरे आपण ठेवून सहकार्य करावं. आणि आपणास कुणाला जर काही संस्कृतची अडीअडचणी असेल, विचारायचं असेल तर हा मोबाईल नंबर आहे माझा, त्याच्यावर आपण संपर्क करू शकता, 9822095760. त्याचबरोबर यूट्यूबवर शारदा संस्कृत क्लासेस आणि अमोलराव शिंदे असे दोन चॅनल आहेत, त्याही माध्यमानं आपण भरपूर ज्ञान प्राप्त करू शकता. महत्त्वपूर्ण अशी माहिती त्याच्यावर शेअर केलेली आहे व्हिडिओच्या माध्यमाने. धन्यवाद.